केंद्र सरकारने पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यातील दोन मार्गांना मंजुरी देणारा निर्णय बुधवारी घेतला. यामुळे पुणेकरांचा दैनंदिन प्रवास सुकर होईल, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील लाईन फोर म्हणजेच खराडी, हडपसर, स्वारगेट, खडकवासला आणि लाईन फोर अ नळस्टॉप, वारजे, माणिकबाग प्रकल्पांना मंजुरी दिली. नऊ हजार आठशे सत्तावन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. एकतीस पॉईंट सहाशे छत्तीस किलोमीटर लांबीच्या दोन्ही मेट्रो लाईन पाच वर्षात पूर्ण होणार असून यावर नऊ हजार आठशे सत्तावन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च होतील. दोन्ही मेट्रो लाईन पूर्व, दक्षिण आणि पश्चिम पुण्यातील I T hub, व्यावसायिक क्षेत्रे, शैक्षणिक संस्था आणि निवासी क्लस्टरला जोडणार आहेत. यापूर्वी लाईन टू अ वनाज चांदणी चौक आणि लाईन टू बी रामवाडी घोली विठ्ठलवाडी प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली होती.